आणि अ, जसं मी तुला बोलताना असं नॉर्मली बोललो होतो की सुव्रत जोशी किंवा गिरीजा ओक आता पॅरलली कामं चालू असतात, त्यांची खूप कामं चालू आहेत. त्या अर्थाने उच्छादमधले जे ॲक्टर आहेत त्यांची कामं चालू होती. अ, तर अ, जेव्हा आपण अशा ॲक्टरला घेतो जे पॅरलली खूप कामं करतात किंवा त्यांचे वेगवेगळी कामं असतात, त्यावेळेस अ, काय अडचणी येतात?
अडचणी म्हणजे जी लॉजिस्टिक्समधल्या अडचणी असतात त्या. आता यांना एवढी कामं का मिळतात?
हं.
कारण का ते खूप चांगले नट आहेत.
खरोखर चांगले ॲक्टर आहेत. हो.
आता ते खूप चांगले नट असण्याचा एक भाग असा आहे की ते खूप फास्ट असतात. They are very clever, they are very intelligent and they are very skilled.
हं.
So इतरत्र तुम्हाला जर जास्त वेळ लागला काही गोष्टींमध्ये तुमचे नट मुरायला, तर इथे त्याच्या एक चतुर्थांश वेळ लागतो.
हं.
ते झटकन आत येऊ शकतात, ते झटकन बाहेर येऊ का ते वर्षानुवर्ष कसलेले आहेत.
अच्छा. ते करत आले तो.
म्हणजे कित्येक वेळा असं केलेलं आहे की सकाळी एक प्रयोग केला आणि संध्याकाळी दुसरा प्रयोग केला आहे, किंवा तीन दिवस एक शूट केलाय, चौथ्या दिवशी एक प्रयोग करून आले आणि मग पाचव्या दिवशी वेगळ्याच ऍडच्या शूटला गेलेलो आहे किंवा गेलेली आहे.
हं.
असं असं करणाऱ्यातले नट असल्यामुळे त्यांना ते स्विच ऑन स्विच ऑफ खूप फास्ट आहे. सो त्रास त्या अर्थी काहीच नाही. त्रास जो होतो तो लॉ त्रास म्हणजे त्रास नाही, पण लॉजिस्टिक्स तुम्हाला मॅनेज करायला लागतात की अवेलेबिलिटीज मग छोट्या चंक्समध्ये असतात.
हं.
मग तुम्हाला आयडियली एक तालीम सुरू केली की दोन महिन्याची सलग तालीम असं नाही झालं आमचं. मग फेब्रुवारीमध्ये सहा सात आठ दिवस, मार्चमध्ये एक साधारण दहा दिवस पंधरा दिवसाचा एक चंक, आणि मग मिड एप्रिलपासनं पुढे अशा मग त्या चंक्समध्ये आम्ही रिहर्सल केली.
हं.
पण त्याचा एक उलटा फायदा मला झाला की मध्ये मध्ये मला आणि माझ्या डिरेक्शन टीमला श्वास घ्यायला स्पेस मिळत होती, ज्याच्यात आम्ही आत्तापर्यंत जिथे आलंय तिथनं पुढे आता याचं काय करूयात याच्यासाठी आम्हाला आवाका मिळाला.
तुला एक स्पेस मिळाला. हां. हो. हं, हं. राइट, राइट. हो. तेच ॲक्टर सोबत असताना अ, ते ते आपल्या पुढे, कारण ते स्किलफुल आहेत किंवा ते ऑन टो आहेत. तर तुला स्वतःला प्रिपेअर म्हणून काय डिरेक्टर म्हणून तू प्रिपरेशन करत होता? कारण
नाही, आता जितका चांगला नट असणार तितका तो विचार करणाराही नट असणार, आणि विचार करणाऱ्या माणसाला प्रश्न पडतात आणि ते प्रश्न मग विचारले जातात आणि मग त्याची उत्तरं तुमच्याकडे असायला लागतात.
हो. हो. <chuckles> हो.
तर त्या अर्थाने त्याची ती तयारी तशी करायला लागते की तुम तुम्ही you need your bases covered.
<chuckles> हं, हं, हं.
तुम्ही असं बघू माहीत नाही कळत नाही असं नाही, भले ते उत्तर पूर्णपणे परिपक्व नसेल किंवा ते पूर्णपणे कन्व्हिन्सिंग नसेल, पण काहीतरी तुमचं उत्तर म्हणजे हे काय बाबा इथे याबद्दलचं काहीतरी तुमचं तयार लागतं ना.
हं. हं, हं.
सो तुमचा अभ्यास तुम्हाला तो तयार लागतो एका एका पातळीपर्यंतचा.
हं, हं. राइट. राइट.
चांगल्या नटांबरोबर काम करताना तुम्हाला चांगले प्रश्नही विचारले जाणार.
बरोबर. ते तयारी पाहिजे. आणि डिरेक्शन करताना कुठल्या गोष्टींची तू खबरदारी किंवा अ, प्रिकॉशन्स घेतो की डिरेक्शन करताना ह्या गोष्टी आल्या पाहिजे?
नाही, मी नुसतंच आता ठकी किंवा उच्छाद नाही, पण जनरलीच आता जेव्हा जेव्हा डिरेक्ट करतो ना मी ते मी खूप ऑब्जेक्टिव्ह असण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे कसं?
प्रॉब्लेम काय होतं की आपल्याकडे जड भाषा वापरली की जास्त प्रगल्भता आली असं अशी जी एक गैरसमज आहे, किंवा
हां, हां, हां. हो.
फिल्म स्कॉलरशिप किंवा फिल्म स्टडीजमधली भाषा आली किंवा त्या त्याच्यातली टर्मिनॉलॉजी आली की आपल्याला ते जास्त वेगळं कळलंय अशी एक गैरसमज, तसं नाहीये.
हो.
कित्येक वेळा ते आपल्याला जरी त्याच्यातल्या अवकाशाबद्दल, त्याच्यातल्या टेक्स्चरबद्दल म्हणजे पोताबद्दल किंवा त्याच्यातल्या आवाजाच्या वापराबद्दल, त्याच्यातल्या लाईट्स आणि या सगळ्याच्या वापराबद्दल आपल्याला काहीतरी म्हणायचं असलं तरी समोरच्याला क्लिअर इन्स्ट्रक्शनच कळते कित्येक वेळा.
हं, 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 हं.
आता तुम्हाला तिथे काही ते त्या शो ऑफची गरज नसते की तुम्ही ते किती व्यवस्थित समजलंय बघा.
बरोबर.
माझं इन्स्ट्रक्शन हे बऱ्यापैकी ऑब्जेक्टिव्ह आणि साध्या भाषेतलं सोपं असतं, जे समोरच्याला शक्यतो कळेल.
हं, हं, हं.
म्हणजे म्युझिकचा एक ट्रॅक जर माझ्यासाठी सॅम्पलिंगसाठी आला तर मी म्हणतो की हां हे छान आहे, पण याच्यातलं हे बदल, हे बदल, हे बदल आणि असं करून बघ उद्यापर्यंत एक वेगळा पाठव, आपण काय वाटतंय बघू. त्याच्यात आता कधी कधी मी ॲबस्ट्रॅक्ट इन्स्ट्रक्शन्स देतो, पण खूप कमी वेळा त्याच्यात मी नाही, माझं बऱ्यापैकी रोखठोक भाषेत बोलण्याकडे कल आहे, त्याचा फायदा होतो असं मला तरी फायदा होतो.
म्हणजे त्यांना कळतील आणि सिंपल भाषेमध्ये असतील. बरोबर. हो. ते कळणं महत्वाचं आहे.
नाही, समोरच्याला काय करायचंय ते कळलं पाहिजे, त्याचा काय अर्थ होणार आहे, ते का करायचंय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण काय करायचंय ते कारण का तुम्ही डिरेक्ट करताय ना, तुम्ही शिकवत नाही आहात, तुम्ही वर्कशॉप घेत नाही आहात, समोरच्याला याच्यातनं काहीतरी मिळालं असं नसतं.
हो. बरोबर. हं. हं.
तुम्ही सगळे मिळून आपल्याला फायनली काय आपलं ध्येय काय आहे, दहा तारखेला ओपनिंग शो करायचा आहे, तुम्हाला कळलं नाही कळलं कळाय करायचं आहे, तुमचं बसलं नाही बसलं करायचं आहे, तुमचं चांगलं झालं वाईट झालं, दहा तारखेची ॲड गेली आहे बाहेर, त्याची शंभर तिकीटं ऑलरेडी बुक झाली आहेत म्हटल्यावर तो दहा तारखेला करायचा आहे म्हणल्यावर त्या दिशेने जाण्यासाठी जे करायला लागेल ते करायला लागतं.
हो. बरोबर. जेव्हा तू नाटक बसवत होता, जेव्हा अ, सुरुवातीला तालमी नॉर् ॲक्टर सोबत केल्या असतील, सेट ॲड नसेल, म्युझिक नसेल किंवा कॉस्ट्यूम नसेल, पण जेव्हा हे नाट्य एलिमेंट ॲड होतात की कॉस्ट्यूमच ॲड झाले किंवा सेट ॲड झाला, तेव्हा काय अनुभव आला तुला, ॲक्टरला किंवा त्यांच्याशी बोलताना?
नाही, अचानक त्याचं एक बऱ्यापैकी आपण अंधारात खेळत असतो ना, हे येईल मग ते होईल, ते आलं की इथे असं होईल, मग सेट आला की असं होईल, लाईट्स आले की त्याचं एक वेगळं फॉर्म होईल, अशा स्पेक्युलेशनमध्ये असतो ना.
हो. हं.
ते जसे सगळे घटक येऊन तिकडे जिक्सॉ पीसेस बसल्यासारखे बसायला लागतात तेव्हा आपल्या त्या सगळ्या सादरीकरणाला अर्थ वेगळा प्राप्त व्हायला लागतो.
हं. अर्थ.
हे खरंच आहे.
हं, हं, हं.
तसंच ते, ते पण प्रत्येकच प्रोसेसमध्ये होतं की ते सगळे घटक यायला लागले की मग त्याचं ऍक्च्युली आपण काय केलंय हे दिसायला लागतं.
हं, हं, हं.
नाही तर काय आपण रिहर्सल हॉलमध्ये सगळे पंखे चालू करून सगळ्या ट्यूबलाईट्स लावून ती करत असतो, ती तशी ती खोटी खोटीच चालू असते.
हं.
पण जेव्हा मग स्टेजवर जाऊन in costumes, with makeup, with props, with set, with lights, with music ते व्हायला लागतं तेव्हा त्याचा त्याचा एक त्याला जीव प्राप्त होतो आणि त्याचा त्याचं एक विश्व तिथे तयार होतं.
हो. बरोबर. तो उच्छादच्या आणि आता ठकीचे पण प्रयोग चालू आहेत. प्रयोग डायरेक्टरचं काम तसं संपत नाही, पण समज किंवा काही गैरसमज पण आहेत की एक प्रोसेस झाली आणि प्रयोग सुरू झाले की ते नाटक रन होतं किंवा त्यात डिरेक्टरचं हे होत नाही. पण प्रयोगानंतर तुझं ऍक्टरशी बोलणं किंवा टेक्निकल लोकांशी काय काय प्रकार आहे किंवा ते
असतंच ना. म्हणजे आत्ता हे आत्ता हे जरा झालं नाही, पण मी जनरली उच्चाच्याला करायचो.
हम्म.
आत्ता हे थोडं कमी झालं कारण का आम्ही बऱ्यापैकी बाय That time फटिग्ड होतो.
हम्म. हम्म.
पण माझं माझ्या आयपॅडवर दर रनथ्रूच्या डिटेल, म्हणजे मला आठवतं उच्छादची आम्ही पहिला प्रयोग हा सोळावी का सतरावी रनथ्रू होती. सो पै पंधराच्या पै पंधरा रनथ्रूजचे डिटेल्ड नोट्स आहेत.
हो.
आत्ता सुद्धा आम्ही ज्या काय सात आठ नऊ रनथ्रूज केल्या पहिल्या प्रयोगाच्या आधी, त्याच्या सगळ्याच्या डिटेल नोट्स त्या आयपॅडवर आहेत. जेव्हा जेव्हा आम्हाला ते ती जागा वेकेट करायला लागायची साडेनऊ दहा वाजता, म्हणून ते व्हायचं नाही, पण दुसऱ्या दिवशी आल्या आल्या सगळ्यांबरोबर त्या नोट्स शेअर व्हायच्या.
हो. हम्म.
आणि कित्येक वेळा ऍक्टर्स बरोबर त्यांच्या त्यांच्याबरोबर वैयक्तिक त्या रनथ्रू नंतर हे व्हायचं की अरे इथे थोडा पोत बदलायला हवाय, इकडचं पेसिंग बदलून बघूयात का, अरे इथे हा शब्द राहिला, हा गाळून चालणार नाही कारण का हा महत्वाचा शब्द आहे, वगैरे वगैरे वगैरे.
हम्म, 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 हम्म,
सो हे नोट शेअरिंग प्रत्येक तालमीनंतर होतच ना.
हम्म. प्रयोगानंतरच काय होतं, कसं होतं?
नाही, प्रयोगानंतर होतं, कारण का कित्येक वेळा त्याच्यात डिस्क्रिपन्सी असते.
हम्म. हम्म.
टीमला खूप आवडतो प्रयोग जो मला आवडत नाही, मला आवडतो तो टीमला आवडत नाही. एखादा प्रयोग मला वाटतं की अरे आज उत्तम नोट लागलेली आहे आणि हा कमाल वर्क झालाय, आणि ऍक्टर्स बिचारे हिरमुसलेले असतात, म्हणतात की अरे काय आज ठांगच लागत होता, समोरचे काही रिस्पॉन्ड करत नव्हते, आपलंच काहीतरी चुकतंय का वाटत होतं. आणि म्हणतात तू वेड्यात का, बेस्ट शो झाला आज.
हो.
त्याच्याच दुसऱ्या दिवशी मी डोक्यात हात घेऊन बसलेला असतो आणि ऍक्टर्स बाहेरून म्हणतात की आज आम्हाला नोट सापडली, आज आम्हाला मिळाली, आणि म्हणतो की अरे नाही हे नाही. सो हे होत राहतं.
मग हे हे कशावर तुला ठरवतो की जसं ऍक्टर ऍक्टरचं काहीतरी ठरवतात की रिॲक्शन आली तर त्यांना वाटतं की प्रयोग हा एक भाग आहे.
नाही, रिॲक्शन हा एक भाग झाला त्याच्यातला, रिॲक्शन हा एक भाग झाला, पण त्याच्यात कधी कधी असं वाटतं की नाही आज माझा सूर बरोबर लागला होता, आज माझे पॉझेस आणि टायमिंग आज बरोबर अर्थाला तिकडनं दाद आली किंवा बरोबर अर्थ मी काढू शकलो एखाद्या उतार्यातनं, असं त्यांना वाटतं.
हो. हम्म. वर्क झाले. हो. हम्म.
कधी कधी मी समोरनं बघत असतो, ते म्हणतो की हो पण असं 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 केलं तर काय.
हम्म.
सो आत्ता आमच्या या सहाही प्रयोगांमध्ये दर प्रयोगानंतर आमचं बऱ्यापैकी डिटेल्ड त्याच्याबद्दलचं डिस्कशन व्हायचं.
हम्म. सुरुवातीच्या काळात किंवा आत्ताही नाटक जेव्हा पूर्ण तयार होतं आणि शो प्रयोग आपण लावतो तेव्हा रन कसं करायचं, हे पुढे चालवायचं कसं, याचं कुठपर्यंत चालवायचं, जे ह्या प्रश्नांचं तुझ्याकडे काय?
नाही, ते प्रत्येक प्रोजेक्टवर वेगवेगळं आहे रे. म्हणजे उच्छादला त्याचा त्याचा एक जीव होता, कारण का ते मुळात विनोदी नाटक होतं आणि ते तिथे दीड तासात घडणारी उच्च मध्यमवर्गीय किंवा निम्न मध्यमवर्गीय व्यवस्थेतल्या त्या दोन कुटुंबातली त्या दोन जोडप्यांमधली गोष्ट असल्यामुळे ती खूप जास्त रिलेटेबल होती लोकांना आणि त्याचे खूप दणक्यात प्रयोगही झाले, वर्षभर त्याचे प्रयोग चालू राहिले आणि असं सगळं.
हम्म. हो. हम्म. हो.
तर हे तर सरांचं नाटक आहे, ते चांगलं, आता आम्हाला तर खूपच ओव्हरवेल्मिंग प्रतिसाद येतो आणि त्याचं. सो प्रत्येक प्रयोग आणि प्रत्येक केलेला प्रोजेक्ट हा वेगळ्या पद्धतीने त्याच्याकडे तुम्हाला तुमची एक जाण येते ना, तुम्हाला तुमची एक पारख तिकडे निर्माण होते की काय काय कुठे कुठे पाठवलेलं चालणार आहे, कुठे कुठे हे नक्की चालेल, कुठे कुठे नक्की बघितलं जाईल, कोण किती त्याला कसा प्रतिसाद देईल याचं तुम्हाला, आणि त्याची यंत्रणा लावून घ्यायला लागते एका पॉईंट नंतर.
हम्म. हम्म. हो.
मग तुम्हाला त्या ठिकठिकाणचे फेस्टिवल्स माहिती होतात, त्यांच्या डेडलाईन्स कधी माहिती होतात, तिथे ओळखी होतात, तुम्हाला लोक बोलवायला लागतात एका पॉईंट नंतर.
हं, हं. हं.
तुम पण त्यासाठी तुम्हाला एक दणक्यात सुरुवातीला तुमचे तुमचे कष्ट घ्यावेच लागतात. म्हणजे पहिला एक मोठा रन लावला आणि सहा प्रयोगातच एक हजार बाराशे लोकांनी बघून टाकल्यामुळे आता त्याला हे, आम्ही जर एका दोनच प्रयोग लावले असते दोन महिने तालीम करून तर त्याचं काय, मग दोन प्रयोग आत्ता केले मग पुढच्या महिन्यात तीन प्रयोग, असं नाही.
बरोबर. हं.
ते आम्ही लावतानाच सहाच्या सहा प्रयोग लावले होते.
सहा प्रयोग.
सो आता त्याचं पण त्याचं प्रयोग लावणे आणि ते चालवणे आणि हे सगळं हे म्हणजे तुम्हाला जर त्या तुमच्या कलाकृतीवर प्रेम असेल तर तुम्ही ते करता, त्याच्यात काही त्याच्यात तुम्हाला
हो. मी आळेकर सरांचं बघितलं होतं, महानिर्वाण ते इतक्या वर्षानंतर करत होते आणि प्रत्येक प्रयोगाला ते असायचे. अ, लेखक होते आणि दिग्दर्शक दिग्दर्शन केलं होतं नाटक कंपनीच्या याच्या प्रोडक्शनचं, पण ते स्वतः असायचे. ते मला खूपच असं वाटायचं की अरे हा.
नाही, त्यांचं मुळात त्यांच्या नाटकावर आणि त्यांच्या फॉर्मवर प्रेमच आहे ना.
हो.
सो ते कसं काय म्हणजे ते त्याच्यात काही बेसिकली तो वादच नसतो, म्हणजे that there is no issue.
हं, हं. येस.
तुमचं नाटक तुम्ही बेसिकली बहुतांश लोकांनी बघावं म्हणूनच करता.
हो. येस. नाटकाचे जसे तू अ, नाटक बसवतो तसं तू फिल्म मेकिंग शिकलेला आहे अ, बाहेर जाऊन, लंडनमध्ये जाऊन. आणि अ, नाटक बसवण्याची एक पद्धत असते आणि फिल्म बसवण्याची एक पद्धत असते. तर याच्यामधले अ, तुला काय ॲडव्हान्टेज होतात की नाटक बसवल्यामुळे, किंवा ती ट्रीटमेंट कशी बदलते फिल्म हातात घेतल्यावर, स्क्रीन लँग्वेज आणि नाटक?
नाही, मला नाटकाच्या प्रोसेसेसचा सिनेमा बनवताना खूप फायदा कायमच झाला, कारण का नाटकाची प्रोसेस ही दीड दोन तीन चार महिन्याची असते, म्हणजे तुम्ही तितके आठवडे नटांबरोबर काम करत असता.
हो. हो.
सो मी माझ्या किती छोट्या फिल्म्स असतील तरी त्याची रिहर्सल करतो प्रॉपर, त्याचं बऱ्यापैकी शक्य तितकं ब्लॉकिंग करतो मी, ते बऱ्यापैकी नाटकासारखं सगळं बसवून घेतो.
अच्छा. प्रॅक्टिस आहे. हं.
आणि त्याच्यातल्या एक थिएटरमध्ये तुम्हाला चांगली थिएटर शिकत असताना चांगली सवय लागते ही म्हणजे स्क्रिप्ट अनालिसिसची.
हो.
तर तुम्ही वाचत राहता वाचत राहता वाचत राहता आणि त्या प्रोडक्शनसाठी तुम्ही त्याच्यातल्या गोष्टी उलगडून पाहण्याचा प्रयत्न करत राहता.
हं. हं.
त्याचा फायदा फिल्ममध्ये होतो की you try and work the script out. आणि हे सो मला नाटकाचा कायमच फायदा झाला.
हं, हं.
कित्येक वेळा असं होतं की फिल्म मेकर्स हे बऱ्यापैकी तांत्रिक बॅकग्राऊंड्समधनं किंवा मग ते ह्युमॅनिटीजमधनं येत नाहीत, मग ते culture studies, literature studies, theatre, social sciences यातनं न आल्यामुळे त्याच्यातल्या त्याच्यातल्या ह्युमननेसनं भिडणं त्यांना खूप अवघड जातं.
हो. नाही येत.
त्यांना ते काय तुमचा एफस्टॉप किती आहे आणि फाईल फॉर्मॅट काय आणि कुठला वर्कफ्लो करायचा आहे आणि कसे शूट घ्यायचे, कुठला ड्रोन करून फिरवायचा आहे, मग इथे कुठली जीप वापरायची हे कळतं, पण समोरच्या नटाशी काय बोलायचं तेच कळत नाही.
टेक्निकली हो. हं. हं.
मा माझा प्रवास सिनेमाकडे जाण्याचा उलटा झाला, मला अजूनही त्यातलं तांत्रिक काही कळत नाही.
नाटकाबरोबर.
आता डझनहून अधिक फिल्म्स केल्या तरी मला त्याच्यातलं तांत्रिक खूप कमी कळतं असं मला वाटतं, पण मला त्याच्यातल्या समोरच्या नटाशी बोलता येतं.
हं.
ती फिल्म भले चांगली होईल न होईल, पण मला नटाशी बोलता येतं, मला काय हवंय ते त्या समोरच्या नटापर्यंत सांगता येतं, ते वेगवेगळ्या पद्धतीने करून घेता येतं.
हं. हम्म.
आणि किमान मला असं वाटतं की मला करून घेता येतं.
हम्म.
Having said that, on the other hand, सिनेमाचा क्राफ्ट कळल्यामुळे, आणि मी शिक्षकही आहे, तर गेली पंधरा वर्ष मी शिकवतो, सो त्याच्यामुळे रियाज कायम आहे ना.
हो.
शिक्षणात राहिल्यामुळे तुमचा त्या थिअरीचा, त्याच्यातल्या फंडामेंटल्सचा, त्याच्यातल्या बेसिक्सचा कायम रियाज चालू राहतो, अभ्यास चालू राहतो, तुमचं रिव्हिजन्स चालू राहतात, त्याचा मला फायदा होतो.
अभ्यास चालू आहे.
सिनेमॅटिक क्राफ्ट शिकवल्यामुळे आणि त्याची रिव्हिजन्स परत परत झाल्यामुळे त्याच्यातली जी एक चपखलपणा आहे, एक फायनाईटनेस आहे त्या सगळ्याला, तो I think माझ्या थिएट्रिकल डिरेक्शनमध्येही थोडाफार कुठेतरी डोकावतो.
हम्म, हम्म.
आणि म्हणून उच्छाद बघताना कित्येक लोकांनी वाटलं की अरे या फिल्म कव्हरेज सारखं वाटायचं, की ओटीएस आणि ओटीएस मध्ये बघितल्यासारखं नाटक वाटतं, हे समोरनं प्रेक्षकत्वात बघितल्यासारखं नाहीच आहे ते.
<laughs> हो. तसं नाही ते.
आणि ते मी बसवलंही तसंच होतं की ते दोन्ही बाजूनी काही,
पण एक वेगळा डिव्हाइस आणि वेगळ्या स्पेस लॉजिक त्यामध्ये ऍड झाल्या.
आणि ते कारण का नुसतं सँडविच नव्हतं, तो स्क्यूड सँडविच होता, तो फॉर्टी फाय डिग्रीनी लावलेला सँडविच होता.
हो. हो.
सो त्याच्यात तुम्ही कायम तिरकीच टेनिस मॅच बघितल्यासारखी ते बघायचं.
हम्म.
आत्ता सुद्धा याच्यात काही पद्धतीचे तू लाईट ट्रान्झिशन्स बघितलेस, काही त्या पद्धतीचे सीन ट्रान्झिशन्स आणि चेंजेस बघितलेत, तर ते त्या अर्थी खूप सिनेमॅटिक आहेत.
बघितले मी. हो, ते बोललो मी तुला. हो. ते कॅप्चर होतात ना गोष्टी तसं.
म्हणजे ते सिनेमॅटिक आहेत, त्या सिनेमॅटिक टूल्स त्याच्यात नसतील, पण नॅरेटिव्ह कन्स्ट्रक्शन मधले सिनेमॅटिक्स त्याच्यात म्हणजे मी तसं ते ओघाओघानं आलंय, म्हणजे मी ते काही डेलिबरेटली केलं नाहीये.
हो. हम्म. हो. आणि मी ते बघताना म्हणजे मी जेव्हा बघितलं तिथे मला काळाचा रेफरन्स लागत होता की एक छोटे मुवमेंट असतात त्या सिनेमॅटिक, ते खूपच मिनिंगफुली तिथे बसलेले असतात.
नाही, पण असं दोन्ही दोन्ही आता दोन्ही दगडांवर एक एक पाय असल्याचा तसा जसा तोटाही होतो तसा फायदाही होतो की तुम्हाला सिनेमातल्या काही कळलेल्या इन्साइट्स तुम्ही इथे अप्लाय करू, म्हणजे अप्लाय करत पण नाही तुम्ही, त्या होतात.
हो. हम्म. तिथे हो. येतात. हो.
आणि इकडच्या काही तुम्ही आत्मसात केलेला किंवा गोळा केलेल्या गोष्टी तुम्हाला तिथे वापरून बघता येतात, आणि so it is beneficial in more ways.
हम्म. मला अजून एक प्रश्न तुला विचारायचा होता, थिएट्रिकलिटी म्हणजे काय म्हणजे तुझ्या दृष्टीने? कारण त्याला काय असं आपल्या नाटकाच्या नाटक करण्याला जसं बोळेसरी म्हणतात नियम नाहीत, संकेत आहेत, तसं थिएट्रिकलिटी एक.
नाही, थिएट्रिकॅलिटी म्हणजे आता आत्ता ठकीमध्येच उदाहरण घे, तो वृद्ध मध्येच प्रेक्षकांकडे बघून म्हणतो की तुम्ही आहात ना समोर, काय नाटकाचं ऑनलाईन स्ट्रीमिंग वगैरे चालू आहे, काही कळत नाही, सगळ्याची सरमिसळ झाली.
हो. हम्म.
मग परत जातो, मग परत म्हणतो हे काय नाटक चालू आहे आमचं, बघा आमचं नाटक असं म्हणलो, असंही म्हणतो. तो फोर्थ वॉल ब्रेक करून बाहेर जातो, तो आत जातो, ती ठकी येते, ती ठकी कोण आहे कळत नाही, तरी ते बोलतात, ते मध्येच परत दोघंही बाहेर येऊन प्रेक्षकाशी बोलतात, जाऊन परत आपापसात बोलतात, मग ते कॅरेक्टर्स बनतात.
हो, आतमध्ये येतो.
अचानक खोक्यांच्या मागणं जाऊन कोट घालून येऊन ती दिवाकर बनते.
हो, स्पेस बदलतं.
हा स्पेस बदलते, काळ बदलतो.
हो.
हे मॅजिक जर तुम्हाला त्याच वीस बाय वीस मध्ये तयार करता येतं ना, that for me is theatricality, की त्याच्यात तुम्हाला कुठलंही जस्टिफिकेशन न करता नाहीतर सिनेमामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी नॅचरलिझमकडे जावं लागतं आणि सिनेमामध्ये स्थळ आणि काळ या दोन्हीचा तुम्हाला बऱ्यापैकी इंडिकेशन हा ॲक्युरेटली द्यायला लागतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हे रेल्वे स्टेशन आहे असं तुम्हाला सिनेमात नाही म्हणताय, तुम्हाला रेल्वे स्टेशन उभं करावं लागतं.
नाही, दिसतच ते. हो.
पण इथे तुम्हाला काही एका बाकावर बसून माणूस म्हणतो की अरे किती वेळ थांबलोय पण ट्रेन काही येईना.
हम्म.
झालं, लोकांनी केली इमॅजिन तिथे ट्रेन येणार आहे विंगेतनं, ती आपापली केली.
आणि ती आपापली गेली. हो.
ही मला वाटतं की थिएट्रिकल थिएट्रिकॅलिटीतला चार्म हा आहे की काहीही करता येतं आणि आपण म्हणू ते त्याच्यात तयार होऊ शकतं त्या अवकाशात.
हम्म. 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 राईट. डिरेक्टर स्क्रिप्ट बद्दल बोलत होतो, पण डिरेक्टरची एक स्क्रिप्ट असते ना, त्याच्याबद्दल काय सांगता आलं तर?
कुठलं कुठलं डिरेक्टर स्क्रिप्ट म्हणजे सिनेमातली डिरेक्टर स्क्रिप्ट माझी वेगळी असते, कारण का त्याच्यामध्ये खूप जास्त ब्रेकडाऊन इन्व्हॉल्ड असतो, कव्हरेजचा म्हणा किंवा त्याच्यातल्या पोझिशनिंगचा आणि एकूण सगळ्या त्याच्यातल्या जॉग्रफीचा खूप एक वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागतो आधीपासून.
हम्म. हो.
थिएटरमध्ये त्या अर्थी डिरेक्टर स्क्रिप्ट फारशी वेगळी होत नाही, तर तुमच्या लेखकाच्या स्क्रिप्टवर तुमच्या नोट्स वाढत जातात.
हम्म.
मग त्या वेगवेगळ्या पातळींवरच्या असतील, की त्या लाईट्सच्या असतील, म्युझिकच्या असतील, साऊंडच्या असतील, सेटच्या असतील, प्रॉप्सच्या असतील, कॉस्ट्युमच्या असतील, अभिनयाच्या असतील, तुमच्या तुमच्या फ्रेम्सच्या असतील, पण त्याच्यावर नोट्स वाढत जातात.
बरोबर. हम्म.
पण डिरेक्टर स्क्रिप्ट ॲज सच काही वेगळी थिएटरमध्ये म्हणजे डिवाइस्ड परफॉर्मन्सेसमध्ये होत असेल, प्री स्क्रिप्टेड नाटकात नाही मला होत वाटत की वेगळ्या पद्धतीने काही डिरेक्टर स्क्रिप्ट ॲज सच काही तयार होत असलेल्या याच्यावरच तुमच्या रंगीबेरंगी पेन्सिलींनी केलेल्या आणि मग पोस्टिट लावलेल्या आणि शेरे मारलेल्या आणि खाडाखोड केलेल्या अशा नोट्स मात्र खूप त्याच्यावर तयार होतात.
हम्म. नाही हो. हम्म. हम्म. हो. मी जेव्हा मी जेव्हा बघितलं तेव्हा मी तीन वेळा ते नाटक बघितलं. प्रत्येक वेळेस काही ना काही वेगळे अर्थ, वेगळे रेफरन्स आहेत आपल्याला मिळत राहतात. अ, क- काळाशी खेळणं आणि कोरोना काळ, त्याच्यानंतर त्याच्यात त्या एकटेपणाची जी जाणीव आहे आणि कोविडने जे काही हे आलं त्यात हिस्ट्री, महा महाराष्ट्राची हिस्ट्री किंवा बाकीच्या हिस्ट्री, तर नाटक मस्त आणि ट्रीटमेंट जी आहे ती कमाल आहे. ती बघण्यासाठी तुम्ही जवळपास जे जिथे नाटक असेल तिथे नक्की जा. दादा, thank you.
Thank you.
Thank you दादा.